जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी जिल्हा परिषद धुळे डॉक्टर राजेंद्र शिवाजीराव लंघे यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी जिल्हा परिषद धुळेचे डॉक्टर राजेंद्र शिवाजीराव लंघे यांचा सेवापूर्ती कार्यक्रम संपन्न झाला. आज ते आपल्या सेवेतून सेवानिवृत्त झाले असून आज सलग एकतीस वर्ष प्रदीर्घ सेवेतून आज ते सेवानिवृत्त झाले. त्यांचा सेवापूर्ती कार्यक्रम धुळे शहरातील अक्षता लॉन्स या ठिकाणी सेवापूर्ती सोहळा संपन्न झाला. यावेळी या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी अतिरिक्त सीओ चंद्रकांत पवार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भाऊसाहेब आकलाडे, सभापती हर्षवर्धन दैते, अधिकारी पवार साहेब, उपायुक्त भनगे, पशुसंवर्धन उपायुक्त भनगे साहेब, पीडब्ल्यू डी अधिकारी ठाकूर साहेब, शिक्षण अधिकारी मनीष पवार, अधिकारी बी ए बोटे, महिला बालकल्याण अधिकारी हेमंत बदाने आदी सर्व अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर पशुसंवर्धन जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर राजेंद्र लंघे यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा आज पार पडला. यावेळेस त्यांच्या कार्याला त्यांच्या प्रदीर्घ एकतीस वर्षाच्या कालखंडात त्यांनी विविध ठिकाणी केलेल्या कार्याचा या ठिकाणी उजाळा देण्यात आला. तर त्यांनी अतिशय विविध ठिकाणी आपल्या या पदाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका पशुसंवर्धन पदावर राहून त्यांनी न्याय देण्याची भूमिका दिली असून ज्यात रायगड, धुळे जिल्हा परिषद अशा विविध ठिकाणी त्यांनी आपली सेवा बजावली. अशा या जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर राजेंद्र शिवाजीराव लंघे यांचा आज सेवापूर्ती सत्कार या ठिकाणी पार पडला. तर यावेळेस त्यांनी अनेक मान्यवर पदाधिकारी, अधिकारी वर्ग यांनी त्यांच्या पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी मोठ्या संख्येने अधिकारी कर्मचारी वर्ग उपस्थित होता.
त्याच्यामुळे तुमची दोघांची जी केमिस्ट्री होती ती चांगली जमल्यामुळे खरंच आपल्याला विभागाला पण आपल्याला न्याय देता आला. खरोखर आतापर्यंत सर्वांनी ज्या शुभेच्छा दिल्या साहेब, या शुभेच्छांचा सगळ्या एक बंच करतो, बुके करतो आणि सगळ्यांच्या वतीने ठाणे जिल्हा धुळे जिल्हा परिषदेच्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने, विशेषतः महाराष्ट्रातील सर्व पशुसंवर्धन संवर्गाचे वर्ग एक पासून वर्ग चार पर्यंतच्या लोकांपासून पर्यंतच्या या शुभेच्छा मी तुम्हाला पोच करतो. पुढच्या भेटीसाठी इथेच थांबतो. वहिनी साहेब, आता जे कुलकर्णींनी सांगितलं हे ते ते त्याच्यावर आपल्याला बारीक लक्ष ठेवायचं आहे. त्याच्यामुळे हा मस्करीचा भाग आहे, थोडासा शुभेच्छाचा भाग आहे, मनाला कोणी लावून घेऊ नये. आणि निकम साहेब, आता तुम्ही चार्ज घेताय, त्याच्यामुळे याच्या पुढे जे काय आहे हे तुम्हाला काही विचारायची संधी लाभलेली नाही, त्यामुळे तुम्हाला ती धुरा सांभाळायची आहे. त्यामुळे आता सरांना चांगला निरोप आणि तुमच्या इथे शुभेच्छा, तुमची पुढची जबाबदारी चांगली सांभाळता येईल म्हणजे पशुसंवर्गाच्या वतीने आणि प्रशासनाच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा देतो सर्वांना. माझे दोन शब्द इथेच थांबवतो.
सर्व जिल्हा परिषदचे अधिकारी कर्मचारी वृंद, मी जिल्हा परिषदचा कृषी आणि पशुसंवर्धन सभापती म्हणून जसा पदभार घेतला, साधारणतः आता दीड वर्ष होण्यात येईल आणि या दीड वर्षाच्या कालावधीत पशुसंवर्धन विभागाचे एच ओ डी म्हणून लंघे साहेबांसोबत काम करण्याचं मला संधी मिळाली. खरं तर साहेब, मी पदभार घेण्याच्या आधी आपल्या पशुवैद्यकीय दवाखान्यांची अवस्था खूप बिकट होती आणि त्यावेळेस साहेबांनी त्याआधी जवळजवळ सतरा दवाखाने निर्लिखित करून शासनाकडनं परवानगी आणली होती. फक्त नवीन बांधकामासाठीचाच निधी उपलब्धतेचा विषय होता. या आधीच्या सभापतींच्या काळात चार पशुवैद्यकीय दवाखान्यांसाठी निधी उपलब्ध झाला आणि त्यानंतर मग आम्ही सातत्याने पा प्रयत्न करत होतो आणि यावेळेससुद्धा आपण नव्याने चार दवाखाने उभारण्याचे मंजुरी झालेली आहे. सर्वात जेव्हा या खात्याचा पदभार घेतला होता साहेब, तर आमचा पशुसंवर्धनचा जिल्हा परिषद क्षेत्रचा निधी इनमिन अडुसष्ट एकोणसत्तर लाख रुपये होता आणि जेव्हा नवीन आर्थिक वर्षासाठी तेवीस चोवीससाठी जेव्हा आम्हाला अर्थसंकल्प तयार करायचा होता तर साहेबांना आणि आमचे एक प्राथमिक बैठक झाली, किती मागायचं म्हणे, म्हटलं मागा दुप्पट. ते म्हणे साहेब मिळत नाही म्हणे आपल्याकडे, आपल्याकडे आपण वंचित आहोत म्हणे या सगळ्या जिल्हा परिषदमध्ये. कृषी आणि पशुसंवर्धन विभाग हा कायम वंचितांमध्येच गणला गेलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला मिळणार नाही म्हणे. अहो मागा तर खरी म्हटलं बघू, आपण मागितलं पाहिजे, देणाऱ्याने काय द्यायचं काय नाही द्यायचं ते ठरवतील. पण आम्ही त्या पद्धतीने साधारणतः दीड कोटी रुपयाचा, बरोबर आहे ना साहेब, आम्ही बजेट सादर केला आणि तो बजेट नुसता तयार केला नाही तर आम्ही अभ्यास पूर्ण केला, म्हणजे आपल्याला काय गरज आहे काय नाही गरज आहे. मगाशी जसं सांगितलं की बुवा काऊ लिफ्टिंगसाठीचा निधी आपण त्याच्यातनं निधीतनं त्या वस्तू खरेदी केल्या, म्हणजे जी शेतकऱ्याची गरज आहे ती निकड आपण भागवली पाहिजे यासाठीचंच आपण एक प्रयोजन केलेलं होतं. आणि विशेष म्हणजे आपल्या प्रयत्नांना, म्हणजे लंघे साहेब आणि आम्ही दोघंजण सामायिक पद्धतीने, मग ते आपले ॲडिशनल सी ओ असतील, सी ओ असतील, जिल्हा परिषदचे सन्मान्य अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, यांच्याकडे पाठपुरावा करून आम्ही दोघांनी जॉईंटली जायचो की आपल्याला कारण काय गरज आहे प्रशासकीय बाबतीत. साहेबांना म्हटलं तुम्ही सांगितलेलं जास्त इम्प्रेसिव्ह राहील आणि त्या पद्धतीने आम्हाला खरोखर यश मिळालं. आणि जिल्हा परिषदचा शेतचा बजेट हा पशुसंवर्धनचा दुपटीने मिळाला आम्हाला, दीड कोटीपर्यंत मिळाला. आमचा आदिवासी विकास विभागाला आम्हाला गेल्या दोन वर्षापासून निधी उपलब्ध होत नव्हता. ज्यावेळेस ही बाब मी लंघे साहेबांच्या नजरेत आणून दिली तर त्यांनी मग प्रकल्प अधिकाऱ्यांकडे सातत्याने पाठपुरावा करून आता री पुनर् याच्यात आपल्याला रिअप्रोप्रिएशनमध्ये पैसे मिळालेले आहेत, त्याबद्दलही लंघे साहेबांचं खूप मी अभिनंदन करतो. कारण साहेब तुम्ही नगरचे, आम्ही धुळ्याचे, आम्ही तर आमच्या स्थानिक माणसांचाच विचार करतो पहिले, पण तुम्हीही तितक्याच मगाशी सांगितलं वक्त्यांनी की साहेब एकदम शांत आहेत बुवा, खरोखर शांत आहेत. जिल्हा परिषदच्या सभागृहामध्ये काही प्रश्न, सगळ्यात जास्त प्रश्न कृषी आणि पशुसंवर्धन विभागाशी निगडीत असतात आणि आमच्यासारखे जिल्हा परिषद सदस्य आता बरंच ऐंशी टक्के नवीन सभागृहात आलेले आहेत, तर त्यांचा थोडासा रोष मोठ्या प्रमाणावर असतो, पण साळलेला आहे, त्याबद्दल त्यांचं मी खूप मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि मलाही चांगला सहवास लाभला, मलाही अशा अधिकाऱ्यांबरोबर काम करण्याची संधी मिळाली, हे माझं मी भाग्य समजतो. आणि उर्वरित आयुष्य आपलं सुख समाधानाचं, भरभराटीचं आणि आरोग्यमय जावो अशी मी भगवंत चरणी प्रार्थना करतो. थांबतो. नमस्कार.
सोहळ्यासाठी आपण सर्व वेळ काढून इथं उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक खरंच आभार. साहेबांबद्दल सांगायचं म्हटलं तर त्यांना म्हणजे दहावीपासूनच खूप कष्ट करून खूप पुढे गेलेले आहेत ते. म्हणजे त्यांच्यात चिकाटी, कष्ट करण्याची एवढी तयारी असते त्यांची का कधीच ते माघार घेत नाही. पेशन्सली सर्व काम एकदम व्यवस्थितपणे करतात. कुटुंबाची जबाबदारी पार पाडण्यासाठी खूप कष्ट घेतलेले आहे त्यांनी खरंच. पण आता त्यांची वेळ आहे खरं शांत राहून आराम करण्याची. सेकंड इनिंग आपण म्हणतो जसं सुरू होती तसं, पण आता स्कोअर करण्यासाठी त्यांना सेकंड इनिंग नाही करायची आहे, आता आनंद घेण्यासाठी सेकंड इनिंग सुरू करायची आहे. बऱ्याच वेळा असं व्हायचं की काही कार्यक्रम असला किंवा काही असलं तर त्यावेळेस सरांना सांगावं लागायचं का तुम्ही आज सुट्टी घेता का, रजा घेता का. ज्यावेळेस आपत्ती यायची व्यवस्थापनाच्या वेळेस त्यांनी बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे का मला काही जमणार नाही, तुमचे तुम्ही बघा. हे असे बरेच उत्तरं त्यांनी बऱ्याच वेळा दिलेले आहे.
ते अजिबात नाही येत ते. जसं त्यांनी सांगितलं, डॉक्टर हिरेंनी जसं सांगितलं, साहेबांचा तिसरा डोळा उघडला म्हणजे खूप डेंजरस आहे ते. <laughs> पण जरी असं नारळ बाहेरून कडक दिसला तरी पण मऊ स्वभाव आहे त्यांचा, असं हे नाही आहे पण आहे. मला त्यांचा म्हणजे एक सरकारी नोकर किंवा कोणताही नोकरी करणारा माणूस दोन कुटुंब सोबत घेऊन जगत असतो. एक तर त्याचं वैयक्तिक कुटुंब स्वतःचं घरातलं आणि एक कार्यालयातील कुटुंब. कार्यालयातले त्यांचे जे सहकारी आहेत त्यांनी एवढं सांभाळून घेतलेलं आहे त्यांना, त्यांच्याकडे पाहून खरंच असं वाटतं की कार्यालयातली जे असतात का कर्मचारी ते खरंच असं स्टाफ त्यांना मिळाला आहे. शब्द बोलून संपवते.
परंतु मी ज्यावेळेस इथं जॉईन व्हायला आलो, मला पण जवळपास पावणे दोन वर्ष या ठिकाणी झाले आणि लंघे साहेबांकडं अतिशय सेन्सिटिव्ह असा महत्त्वाचा हा पशुसंवर्धन विभाग आहे. आपल्या लक्ष नसतं कृषी विभाग किंवा पशुसंवर्धन विभाग, परंतु हे दोन विभाग आपल्या ग्रामीण भागाच्या शेतकऱ्यांच्या म्हणजे पूरक व्यवसाय आणि मुख्य व्यवसाय या दोन्ही गोष्टी सांभाळणारे असे महत्त्वाचे विभाग हे दोन अधिकारी अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी हँडल करतात आणि कोणतीही गोष्ट म्हणजे एकही चुकीची गोष्ट कधी न्यूजपेपरमध्ये आली नाही गेल्या दोन वर्षामध्ये आणि कोणताही वादग्रस्त त्या ठिकाणी झाला नाही. मी त्यांचा एक एच ओ डी म्हणून त्यांच्या कामाच्या पावती देण्याची आवश्यकता खरोखर नाही आहे. या ठिकाणी त्यांचे सहकारी पण बसलेले आहेत. टेक्निकली ते खूप साऊंड मला वाटले. त्यानंतर ज्या ज्या वेळेस आमच्या अनौपचारिक मॅडम म्हणजे पार्ट्या व्हायच्या असं मी म्हणतो, पण त्या नॉर्मलच होत्या, पण त्यावेळेस मॅडमचं नाव ते किमान दहा वेळा घ्यायचे म्हणजे आणि म्हणजे स्वतःवर विनोद करण्याची त्यांची विनोदबुद्धी त्या ठिकाणी आहे आणि इतर पण अनेक अनुभव त्यांचे आहेत. त्यांचं शिक्षण मुंबईसारख्या सिटीमध्ये ते कालाघोडा कॉलेज आहे, ते खूप फेमस कॉलेज आहे. म्हणजे अगदी ब्रिटिशांच्या काळामध्ये त्याची हे झालेली स्थापना झालेली आहे आणि त्या कॉलेजमधून खूप मोठे धुरंधर प्रशासकीय अधिकारी निर्माण केलेले आहेत, असं ते कॉलेज आहे.
उपायुक्त, जिल्हा धुळे, पशुसंवर्धन विभाग. त्याचनंतर आपल्याला लाभलेले प्रमुख पाहुणे सभापती कृषी आणि पशुसंवर्धन सन्माननीय जीभाऊ हर्षवर्धन जी दहिते सर. ते मला नेहमी म्हणतात मला सर म्हणू नका, पण ते मला फक्त जीभाऊच म्हणा, पण आदरणीय जीभाऊ. नंतर माझे आपल्या जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी सर, माझे सर्व विभाग प्रमुख, माझे मित्र, आणि माझे <clears throat> सहकारी, मी जरा बोलण्यामध्ये आज अडखळतोय, मी नेहमी एवढं अडखळत नाही आणि उशीर पण झालेला आहे. खरं म्हणजे मला मुळात सरकारी नोकरी करायचीच नव्हती. मी ज्या वेळेला माझं शिक्षण झालं मुंबईमध्ये तर मी थोडं ग्लॅमरस दुनियेमध्ये होतो. मी त्यावेळेला पूजा भट, महेश भट, नंतर पूर्ण दत्त फॅमिली, नंतर शिल्पा शिरोडकर आणि त्यांची फॅमिली आणि अनेक सिनेसृष्टीतील जे पण कलाकार आहेत, नंतर टेलिव्हिजनवरचे जे कलाकार आहेत यांच्याकडे मी त्यावेळेला पेड प्रॅक्टिस करत होतो आणि मला भरपूर त्यावेळेला पैसे वगैरे मिळायचे आणि मुंबईमध्ये माझं सगळं छान चाललेलं होतं. परंतु मला असं कधी कधी वाटायचं की आपले सगळेच सरांनी सांगितल्याप्रमाणे माझे बरेच क्लासमेट, माझे seniors U P S C, M P S C आणि चांगल्या एक्झाम्स देऊन चांगल्या पदावर असायचे, आपण पण का देऊ नये म्हणून मी प्रयत्न केला. मी जिथे जिथे प्रयत्न केला तिथे मी पास पण होत गेलो. मी दिल्ली गव्हर्नमेंटमध्ये पण सिलेक्ट झालो होतो, हिमाचल, राजस्थान तिकडे पण मी सिलेक्ट झालो होतो. मग महाराष्ट्रात सिलेक्ट झाल्यानंतर मी जॉईन करून बघितलं रायगड जिल्हा परिषद. एक तर सुरुवातीला तिथे गेल्यावर ते तीन दिवस मला जॉईनच करून घेतलं नाही सर त्यांनी, की ते म्हणाले की तुम्ही काही टिकणार नाही आमच्याकडे, त्यामुळे तुमची आपण पाहू म्हणे तुम्ही खरंच म्हणजे टिकता की नाही. तीन दिवसांनी मला त्यांनी मग पोस्टिंग दिली आणि मी माझं काम सुरू केलं. सुरुवातीला जर असं वाटलं की फारच ग्रामीण भागामध्ये आपल्याला हे जमेल की नाही, परंतु मग ते आपल्याला सरकारी नोकरी करत करत असताना जो एक अधिकार शासनाने दिलेला असतो आपल्याला वापरायला, त्या अधिकाराच्या जोरावर आपण सर्वसामान्य जनतेचं आपण कल्याण करू शकतो. आणि तो त्या ठिकाणी माझ्यामध्ये जो आविर्भाव आला त्या काळात, आणि मग मी कर्जत तालुक्यामध्ये रायगड जिल्ह्यातल्या बऱ्याच आदिवासी योजना मी त्या ठिकाणी राबवल्या. ते पाहिल्यानंतर जे अहमदनगरचे सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील जे आहेत सध्या, त्यावेळेला त्यांच्याकडे सर पशुसंवर्धन विभाग त्यांच्याकडे होता. मग त्यांनी पाहिल्यानंतर ते म्हणे हा तर नगरचाच मुलगा आहे, मग याला आपण अहमदनगरला पोस्टिंग देऊ. माझी मागणी नसताना मला अहमदनगरला त्यावेळेला पोस्टिंग देण्यात आली. मी त्यावेळेला पण स्टेट सेक्टरमध्ये आणि जिल्हा परिषद सेक्टरमध्ये असं पाच पाच वर्ष मी दहा वर्ष अहमदनगरला फार छान काम केलं. नंतर मी नाशिक जिल्हा परिषदेला पण काम केलं आणि मध्यंतरी परत एम पी एस सी दिल्यानंतर मला हे जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी पद मिळालं. त्यावेळेला मी सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेमध्ये आणि आपल्याकडे धुळे जिल्हा परिषदेमध्ये काम केलं. आणि आपण सगळ्यांनीच ज्या पद्धतीने धुळे जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने आपण पशुसंवर्धनचं आपण या पाच वर्षामध्ये प्रगती केली, मग इमारतीचे बांधकाम असो, जुने आपलं जे जुनी कात टाकून आपण धुळ्यामध्ये नवीन मॉडर्न टेक्नॉलॉजी आणि नवीन दवाखाने आपण आता आपण वापरत आहोत, मशिनरी पण आपण नवीन घेतलेली आहे. आणि हे सगळं करण्यामध्ये माझ्या एकट्याचाच नुसता सहभाग नसून आपलं प्रशासन, आपले पदाधिकारी, आपलं राजकारण, त्याचप्रमाणे आपल्या सर्व शेतकऱ्यांचा आपला सहभाग आणि पॉझिटिव्ह दृष्टीने बघण्याची आपली वृत्ती आणि त्याकडे मार्गक्रमण करण्याची आपली वृत्ती, ह्यामुळे हे सगळं सक्सेस शक्य झालेलं आहे. आणि आपण सर्वांनी मला पुढील आयुष्य जे सुखमय जाण्यासाठी ज्या शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. आणि आपण सांगितलेल्या सर्व सूचनांचं मी पुढच्या जीवनामध्ये पालन करेल. आणि आज उशीर झालेला आहे म्हणून मी जास्त भाषण वाढवत.
साली भेटलो. मला रॅगिंग घेणाऱ्या टीममध्ये हा असलेला मेंबर आहे तो. आणि आम्ही नवीन बुजरे आणि आमच्या मुंबई कॉलेजला साहेब त्यावेळेस परिस्थिती फार मजेशीर होती. असे काहीतरी वर्णन आम्हाला तिथं ऐकायला मिळाले होते की त्या कॉलेजला तुम्ही पोहोचलात की दिवसा तुम्ही जर कोणा सिनियरच्या ताब्यात सापडले की संपले. म्हणून आम्ही लपून थिएटरमध्ये जाऊन बसणार, बारा वाजता कधीतरी लपून लपून येणार वगैरे असं. मग काही दिवसानंतर मात्र ही भीती थोडीशी चेपली. रॅगिंग घेत आहेत ना, ठीक आहे ना, रॅगिंग काय घेतील. आता तिची रॅगिंगची पद्धत होती ना, ती फक्त धरायचं, अरे का रे कुठून आला, काय केलं. परंतु पशुसंवर्धन विभागामधली ही रॅगिंग आम्हाला नंतर इतकी प्रिय झाली, कारण काय व्हायचं, कॅन्टीनमध्ये गेलं की सिनियर बिल द्यायचे, ते परवडायचं ना. <laughs> त्याच्यामुळे तू मला एक तास पिळत राहिला तरी चालेल, माझी खाण्यापिण्याची व्यवस्था होती आहे, त्याच्यामुळे ती अडचण मला बाजूला झाली. तर ही हा फायदा घेत गेलो आणि नंतर मात्र कळलं की सिनियर्सचा रिस्पेक्ट वगैरे वगैरे ह्या ज्या सगळ्या गोष्टी असतात ते सगळं घेत असताना आम्ही पुढे पुढे सरकत गेलो. सांगायला हरकत नाही, मला एक वर्ष सिनियर असलेले लंघे सर जेव्हा डिबेटमध्ये उतरायचे ना, तेव्हा मात्र त्यांच्यावर एक विचारसरणीचा प्रचंड मोठा प्रभाव मी बघितलेला आहे. त्यांना अमेरिकन संस्कृती प्रचंड आवडायची. म्हणजे कदाचित आज ते इथं नसते, या ठिकाणी जर नसते तर ते डेफिनेटली अमेरिकेतच असते, बरोबर आहे का सर? आणि त्यामुळं त्यांच्या सर या स्वागत आहे, अकलाडे सर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, स्वागत.